सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज, सर्वसामान्यांच्या हक्कासाठी, न्यायासाठी.
खंडाळा तहसील कार्यालय नागरी सुविधा केंद्रामध्ये सेतू चालकाने अतिरिक्त शुल्क मागितल्याप्रकरणी चक्क कपडे गहाण ठेवले असून तहसील कार्यालय खंडाळा येथील नागरी सुविधा केंद्र सेतू सुविधा केंद्र या ठिकाणी अर्जदार अविनाश शिवाजी पाटील राहणार लोणंद तालुका खंडाळा यांच्यातर्फे ऐपतदार दाखला नेणे कामी त्यांचा मित्र श्री यशवंत दनाणे दिनांक 12 ऑगस्ट 2024 रोजी तहसील कार्यालय खंडाळा या ठिकाणी सेतू चालक मुकेश बाळू सपकाळ व आदिनाथ हरिदास देवकाते यांच्याकडे गेले असता सदर दोन्ही व्यक्तीने त्यांना 1000 रुपयांची मागणी केली. मागणी करण्याचे कारण असे की सही करणारे तहसीलदार यांना व मुकेश सपकाळ यास प्रत्येकी 500 रुपये सदर व्यक्तीने देणे लागत असल्याने सदर रक्कम त्यांच्याकडे उपलब्ध नसल्याकारणाने श्री यशवंत दनाने यांनी अंगावरील कपडे सदर गहाण खात्यान्वये सेतू सुविधा केंद्र खंडाळा चालक मुकेश सपकाळ व आदिनाथ देवकाते यांच्याकडे 1000 रुपयाने गहाण ठेवून गहाणखत करार हा त्यांनी आज रोजी सत्यप्रतेवर केला आहे. याचा कालावधी दिनांक 12 ऑगस्ट 2024 ते 16 ऑगस्ट 2024 अखेर सायंकाळी 5 वाजून 45 मिनिटांपर्यंत ग्राह्य राहील. या कालावधीमध्ये सदर 1000 रुपये शुल्क न दिल्यास प्रत्येक तास 100 रुपये प्रमाणे व्याजदर आकारण्यात येईल असेही मुकेश सपकाळ यांनी सांगितले असल्या कारणाने त्यांनी सदरचा करार करण्याचा अजब प्रकार खंडाळा तालुक्यात घडवून आणला आहे. तर याबाबत मुकेश बाळू सपकाळ यांच्या विरोधात तालुका स्तरावरून विविध विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक तसेच इतर नागरिकांनी अतिरिक्त शुल्क घेत असल्याप्रकरणी तहसीलदार सो खंडाळा यांच्याकडे विविध प्रकारे तक्रार दाखल केली आहे. मात्र त्याचा आजतागायत कोणताही पाठपुरावा अथवा संबंधित आवर कोणतीही कार्यवाही संबंधित प्रशासनाने केली नसल्याने याचे लागेबंध कुठे आणि कसे आहेत याचा तपास करणे गरजेचे आहे. यावर नव्यानेच नवनियुक्त प्रांत साहेब काय कारवाई करतील याचा अंदाज विविध स्तरावरून नागरिक लावत आहेत.
नमस्कार, मी यशवंत निवृत्ती दनाने, माहिती अधिकार कायदा जनजागृती अभियान केंद्र खंडाळा तालुका अध्यक्ष. माझ्या एका मित्राचे ऐपतदार दाखला खंडाळा तहसील कार्यालय सेतू आस्थापनाकडे मागील 8 दिवसापासून प्रलंबित आहे. तर सदर सेतुचालक मुकेश बाळू सपकाळ नामक या इसमाने मी 1000 रुपये त्यास लाच न दिल्या कारणाने त्याने माझा दाखला प्रलंबित ठेवला आहे. आज रोजी तहसील कार्यालय खंडाळा येथे आलो असता तहसीलदार साहेब यांनी त्याच्यावर क्युरी काढली आहे की दाखल्याचा फॉर्मॅट तपासून चर्चेसाठी येणे अशी क्युरी आणि टिप्पणी शेरा सदर अर्जाच्या म्हणजेच की ऐपतदार दाखल्याच्या FCवरती मारला होता. तर तो FCवरचा दाखला मला तो दाखवून तो मला म्हटला की साहेबांना 1000 रुपये न दिल्या कारणाने सदर दाखला तुझा क्युरीमध्ये काढला आहे. तर याच अनुषंगाने आज रोजी मी माननीय निवासी नायब तहसीलदार सो यांच्याकडे गहाणखत करून मी माझी कपडे 1000 रुपये माझ्याकडे उपलब्ध नसल्या कारणाने मी माझी कपडे संबंधित सेतू विभाग यांच्याकडे 5 दिवसासाठी गहाण ठेवत आहे. तरी संबंधित प्रशासनाने याची खात्री करावी व संबंधित सेतू चालक मालक यांच्यावर तात्काळ कारवाई करावी, एवढीच माझी विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.